नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या बात माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि त्याच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपले मी सर्वांचे स्वागत करतो. पहिली बातमी ही सटाणा तालुक्यातून येत आहे. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. सटाणा तालुक्यातील वटार येथे तीन वर्षीय बालकाचा सर्पदंशाने मृत्यू झाला आहे. वटार येथील माजी सरपंचाच्या तीन वर्षीय एकुलत्या एक नातूला सोमवार दिनांक चोवीस तारखेच्या पहाटे झोपेतच सर्पदंश झाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेथून जवळ असलेल्या विरगाव आरोग्य केंद्रात वेळेवर उपचार न झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप पालकांनी केला असून रात्री तिसरा वाढदिवस साजरा केल्यानंतर पहाटेच ही दुर्दैवी घटना घडली असल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बागलाण तालुक्यातील वटार या ठिकाणी ठिकाणील माजी सरपंच ज्ञानदेव खैरनार यांचा तीन वर्षीय नातू स्वराज्य सागर खैरनार हा डोंगरे शिवारातील शेतातील राहत्या घरात झोपला होता. पहाटेच्या सुमारास तो अचानक जोराने रडल्याने पालकांना जाग आली. त्यावेळी त्याला सर्पदंश झाल्याचे लक्षात आले. त्यानुसार तात्काळ त्यास वाहनाने जवळील वीरगाव आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले, परंतु या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. तसेच इतर अनुषंगिक उपचारासाठी आवश्यक सोयीसुविधा नसल्याने त्या नसल्याचे त्यांनी या दरम्यान सटाणा येथील आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. तोपर्यंत शुद्धीवर असलेला स्वराज्य सटाणा येथे जाताना मात्र बेशुद्ध झाला आणि सटाणा रुग्णालयात उपचार करण्यापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.